अंबड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका कार्यालयाचे उद्घाटन. लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर जनतेचा विश्वास, आमदार विक्रमजी काळे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागा, जिल्हा अध्यक्ष अरविंदजी चव्हाण. जालना अंबड प्रतिनिधी. अंबड येथील सुरंगीनगर येथे मराठवाड्याचे नेते तथा शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विक्रमजी काळे यांच्या हस्ते जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांच्या पुढाकाराने अंबड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका कार्यालयाचे उद्घाटन सायंकाळी 5:30 वाजता करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंदजी चव्हाण हे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून माजी आमदार शिवाजीराव चोथे, रवींद्र तौर, मौलाना आझाद आर्थिक महामंडळाचे डायरेक्टर शहा आलम खान, सौ शकुंतलाताई कदम, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ सुरंगे, रहीमभाई, ॲडव्होकेट विद्यासागर दावणगावकर, महिला जिल्हा अध्यक्ष मंगला पाटील, जालना महिला शहर अध्यक्ष रिंकलताई तायड, तालुका अध्यक्ष सतीश ढवळे, उपाध्यक्ष प्रल्हाद ढोकळे, अंबड महिला शहर अध्यक्ष सौ ताराबाई कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शकील पठाण व इतर कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश करत सदस्य नोंदणी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते प्रसंजित कारके याची राष्ट्रवादी विद्यार्थी युवक तालुका अध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी उद्घाटनपर भाषणात आमदार विक्रमजी काळे म्हणाले की, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष नेते माननीय अजितदादा पवार हे शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊंच्या पुरोगामी विचार घेऊन जात असताना राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र काम करत आहेत. हाच विचार घेऊन जिल्ह्यात व अंबड तालुक्यात जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके यांच्या पुढाकाराने अंबड तालुक्यात सुसज्ज राष्ट्रवादीची तालुका कार्यालयाची उभारणी करण्यात आली. आज कार्यालयाचे उद्घाटन झाले असे मी जाहीर करतो. कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. तसेच चंद्रकांत कारके हे राष्ट्रवादी पक्षाचे एकनिष्ठ तन मन धनाने काम करणारे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. त्यांना आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर महाराष्ट्र राज्यातील जनतेचा विश्वास आहे, असेही ते शेवटी म्हणाले. अध्यक्षीय भाषणामध्ये जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण म्हणाले की, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे, पक्ष संघटना वाढवावे, जनतेत मिसळावे, जनतेच्या समस्या जाणून घ्याव्यात व त्या सोडवण्यासाठी काम करावे. अंबड घनसावंगीचे माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्या नव्याने झालेल्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बळ मिळणार आहे, परंतु अंबडचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांना सोबत घेऊन काम करावे, असे म्हणत शेवटी श्री कारके यांचे त्यांनी तोंड भरून कौतुक केले. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सन्मान करत कार्यालयात जागा दिल्याबद्दल सत्कार मूर्ती सेवानिवृत्त प्राचार्य दत्तात्रयजी कुरणकर यांचा राष्ट्रवादीच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट विद्यासागर दावणगावकर यांनी केले, तर आभार शहर अध्यक्ष शेख नाझीम यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात युवक, युवती, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathwada CK news, Ambad.